विकासाची दृष्टी असलेले नेते महेश कोठे हे आपल्यातून अचानकपणे निघून जाणं हे अत्यंत दुःखदायक आणि धक्कादायक असल्याच्या भावना खासदार सुप्रिया सुळे यांनी व्यक्त केल्या.
माजी महापौर महेश कोठे यांचं उत्तर प्रदेशमधील प्रयागराज येथील कुंभमेळ्यात मंगळवारी हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं होतं. त्यांच्यावर बुधवारी अंत्यसंस्कार करण्यात आले. दरम्यान गुरुवारी सायंकाळी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्याध्यक्षा आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी कोठे यांच्या मुरारजी पेठेतील राधाश्री निवासस्थानी भेट घेत कोठे परिवाराचं सांत्वन करत माजी महापौर स्वर्गीय महेश कोठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. महेश कोठे यांच्या रूपानं राष्ट्रवादीचा खंदा आणि जीवाभावाचा कार्यकर्ता अचानक गमावल्याचं दुःख व्यक्त करत त्यांनी कोठे परिवाराला धीर देण्याचा प्रयत्न केला. खासदार सुप्रिया सुळे म्हणाल्या की महेश अण्णांवर लाखो लोक प्रेम करत होते, त्यांना आपण पवार सुळे कुटुंबियांकडून श्रद्धांजली वाहतो. त्यांच्या अनेक आठवणी आहेत. ते नुकतीच झालेली विधानसभा निवडणूक जोमानं लढले होते. त्यांच्या निधनानं झालेली पोकळी कोणीही भरू शकणार नाही. महेश अण्णांचं जाण्याचं हे वय नव्हतं, ते आज आपल्यात नाहीत यावर अजूनही माझा विश्वास बसत नाही. त्यांच्या परिवारातील सदस्य आता आमची जबाबदारी असणार आहे. आपण कालच सोलापुरात अंत्यदर्शनाला येणार होतो, मात्र मुंबईला असल्यानं येणं जमलं नाही. त्यांच्या निवडणुकीतील अनेक प्रसंग आज आठवत आहेत, जणू ते सर्व कालच झालेत असं वाटतं, असं बोलत खासदार सुप्रिया सुळे भावूक झाल्या होत्या.
जे कौटुंबिक संबंध अनेक वर्षाचे नाही दशकांचे आहेत आणि आमच्या सगळ्यांच्याच वतीने म्हणजे पवार कुटुंब, सुळे कुटुंब, पक्ष, आम्ही सगळ्यांच्या खरं कुटुंबाचाच एक भाग आहे. मी तमाम त्यांच्यावर प्रेम करणारे, हजारोने लाखो त्यांच्यावर प्रेम करणारे जे लोक आहेत त्यांच्या सगळ्यांच्या वतीने मी आदरांजली आणि श्रद्धांजली अर्पण करते. मला अजूनही विश्वास बसत नाही, तो फोटो बघून असं वाटतंय आता ते माझ्याकडे बघून हसतील. आणि एक अतिशय मनमिळाऊ स्वभाव, कामाला वाघ आणि एक कधीही आलं की एक उत्साह त्यांच्यावर असायचा. मला आठवतं आपण एका मंदिरात पण इथे गेलो होतो तेव्हा सकाळी दर्शन आठवतं मार्कंडेच्या, तेव्हा म्हणजे असे एक एक आठवणी, कितीतरी आठवणी अशा त्यांच्या आहेत. मी एवढंच म्हणेन की हा अतिशय अडचणीचा काळ त्यांच्या कुटुंबासाठी, संघटनेसाठी, सगळ्याच आमच्यासाठी आहे. त्यांना आदरांजली आणि मनापासून श्रद्धांजली अर्पण करते. आणि त्यांची ही जी पोकळी आहे ही सोलापूर काय मला नाही वाटत आपल्या कुणाच्याही आयुष्यात भरून येईल.
यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बळीराम साठे, आमदार राजू खरे, आमदार अभिजित पाटील, शहर अध्यक्ष सुधीर खरडमल यांच्यासह कोठे परिवारातील सदस्यांची उपस्थिती होती.